Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जसं लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की उद्या आम्ही दिवसभर इडल्या खाणार आहे आणि सकाळी सकाळी ना मी इडलीचं बॅटर बघितलं तर इतकं छान फुललं होतं की काय सांगू, म्हणजे माझ्याकडनं फर्स्ट टाईम इतकं छान हे बॅटर फुललं गेलं असेल. दरवेळेस फुलतं पण ते थोडंसं फुलतं, पण ह्या वेळेस ना पूर्ण फुलून गेलं होतं आणि इतका आनंद झाला होता ते बघून. म्हटलं चला तुम्हाला सुद्धा जवळून दाखवते किती छान बॅटर फुललेलं आहे. तर आज मी तुमच्याबरोबर इडली छान मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरी शुभ्र होण्यासाठी कोणता तांदूळ वापरला पाहिजे, ज्याचा आपल्याला नेहमीच मोठा क्वेश्चन मार्क असतो की अरे कोणता तांदूळ वापरायचा आपली इडली छान परफेक्ट होण्यासाठी, तर तेच मी आज तुमच्यावर शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला तर अजिबात चुकू नका. आज रविवार होता तरी सकाळी लवकर उठली, कारण सध्या जरा सवयच लागलेली आहे. लवकर म्हणजे सात वाजता उठलेली आहे. तर सात वाजता उठली, छान फ्रेश झाली, पहिली पूजा करून घेतली, कारण आज आहे एकादशी. त्याचबरोबर आज तुळशीचं लग्नसुद्धा आहे. तर म्हटलं चला लवकर उठूया, छान पूजा करूया, कारण आज माझा हा शेवटचा दिवस आहे सकाळी सकाळी पूजा करण्याचा, कारण उद्यापासून मुलांची स्कूल चालू होणार आहे. मुलांची स्कूल चालू झाली की माझा पूजेचा टायमिंग डायरेक्ट बदललाच जातो. दहा नंतर दहा ते बाराच्या दरम्यान मी पूजा करत असते. काय करणार, पण मुलांचा टिफिन आणि अहोंचा टिफिन सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. ते काम सकाळी सकाळी झालं की मी पूजा निवांत मग दहा ते बाराच्या दरम्यान करून घेत असते. पूजा करण्यासाठी ना भाव महत्त्वाचा आहे बरं का, टायमिंग तर अजिबातच नाही. जर मी सकाळीच पूजा केली पण माझं सगळं लक्ष जर मुलांच्या टिफिनकडे, त्यांची बस येणार आहे, त्याला उशीर झाला तर ह्या जर गोष्टींकडे लक्ष असलं आणि मी पूजा करत असले तर त्याला ती पूजा करण्यात तर काहीच अर्थ नाहीये. पण तेच मुलं सगळेजण गेले आणि माझं निवांत सगळं झालेलं आहे, तर चला आता आपण पूजा करूयात. माझं पूर्ण लक्ष त्या पूजेमध्येच असणार आहे, ते महत्त्वाचं आहे नाही का. तर चला असो, तर अ, मी आज सकाळी मस्त जेव्हा इडलीचं हे बॅटर बघितलं ना, तर अ, ते बघून मला खरंच खूप आनंद झाला. तर खूप छान फुललं होतं इडलीचं बॅटर. तर आता मी छान त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं, छान त्याला हे मिक्स करून घेतलं आणि लगेच इडल्या बनवायला घेतला. तर अ, मी जसं तुम्हाला सुरुवातीला म्हटलं, तर तांदूळ कोणता वापरायचा, तर खरं सांगू, इडलीसाठी जर तांदूळ वापरायचा असेल ना, तर सगळ्यात बेस्ट आणि बेस्ट तांदूळ जर असेल तर तो म्हणजे रेशनचा तांदूळ. छान जाडसर असतो आणि इडलीसुद्धा इतकी मऊ लुसलुशीत आणि अशी स्पंजीसुद्धा होते आणि परफेक्ट इडली आपली बनत असते. आणि आता तर सध्या बघा ना, बाजारामध्ये इतक्या प्रकारचे इडलीसाठी तांदूळ आलेले आहेत ना, तर जसं की उकड तांदूळ, तांदूळ पॉलिश, इडली राईस, सुरती कोलम, सोना मसुरी असे वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ आलेले आहे बरं का आणि डीमार्टला पण भेटतात. पण ह्या सगळ्या तांदळापेक्षा जर मला वाटत असेल ना बेस्ट, तर अ, माझी रेशनचा तांदूळच एकदम बेस्ट आहे. खरं तर सगळेच तांदूळ एकदम बेस्ट आहे. फरक फक्त इतकाच पडतो ना, की त्याचं टेक्स्चर आणि फर्मेंटेशनवरती पूर्ण इडली कशी बनते त्यावर डिपेंड असतं. मला जो बेस्ट वाटला तो मी तांदूळ तुम्हाला सांगितला. आता तुम्ही सुद्धा मला सांगा, की अजून कोणता तांदूळ एकदम बेस्ट आहे इडलीसाठी. कमेंट नक्की म्हणजे नक्कीच करा. तर चला आता इकडे इडली मी बनेपर्यंत आहे ना, मला गूळ कापून घ्यायचा होता माझ्या स्वतःसाठी. कारण सध्या म्हटलं साखरेचं प्रमाण जे आहे दिवाळीमध्ये खूप सारं खाऊन झालेलं आहे. खूप सारे मस्त लाडू, करंजी वगैरे छान गोडवा गोडवा झालेला आहे. आता तो थोडासा कमी केलाच पाहिजे. आता एकाएकी तर गोड कमी करू शकतच नाही आणि मला आवडतं जास्त गोड. गोड खाणं तर एकदम बंद होणारच नाहीये आणि चहा तर अजिबात सुटणार नाहीये. मग म्हटलं चला नाही साखर तर आपण गुळावर तर येऊया आणि हळूहळू प्रमाण कमी करून टाकूयात. तर मी माझ्या स्वतःसाठी ते गूळ कट करून घेत होती आणि नेहमी नेहमी गूळ कट करायला सुद्धा कंटाळा येतो आणि एकदा जर कंटाळा आला की मग लगेच आपलं अ, सगळं लक्ष साखरेकडे जातो. जाऊ दे कशाला कट करत बसायचं, आपली आपली साखर घ्या आणि मस्त चहा करून घ्या. तर कसं आहे ना, शॉर्टकट आपल्याला जास्त मारायला आवडतो म्हणून म्हटलं आपण जर गूळ कट करून ठेवला ना, तर मग अ, गुळाचा चहा किंवा जेव्हा जेव्हा गोड खाऊशी वाटेल तेव्हा आपण गूळ नक्कीच खाणार. म्हणून मी हा गूळ कट करून ठेवला आणि त्यासाठी मी इथे चमचा शोधत होती. म्हटलं नेहमी दुसरा चमचा यूज करायचा तर, पण तो काही मला तिथे छोटासा चमचा सापडलाच नाही. तर ह्या दोन बरण्या ना मी घासून ठेवलेल्या होत्या. तर एका एका अ, बरणीमध्ये मी ना गूळ ठेवला, दुसरी बरणी रिकामी तशीच ठेवली. जे काही नवीन असेल तर तेव्हा मी ते त्यामध्ये भरून ठेवेल. ह्या सगळ्या बरणी ज्या आहे तर अ, म्हणजे हे कंटेनर जार तुम्ही काय म्हणतात, मी तर बरणी म्हणते म्हणून बरणी, तर त्या मी अ, डीमार्टवरनं आणलेल्या आहे आणि ते तुमच्यावर शेअरसुद्धा केलेलं आहे. एकदम बेस्ट क्वालिटी आहे बरं का बरण्यांची. तर चला भांडे जे होते ते सगळे घसायला बेसिनमध्ये काढून ठेवले आणि त्यानंतर माझी तोपर्यंत माझी ना इडलीसुद्धा बनून रेडी होती. इतकी छान माझी इडली फुललेली होती नी की काय सांगू तुम्हाला, मस्त मऊ आणि पांढरी शुभ्रसुद्धा झालेली आहे. जसं मी तुम्हाला बोलली तसंच सेम एकदम पांढरी शुभ्र लुसलुशीत आणि इतकी छान टेस्टी झालेली होती ना, नेहमीपेक्षा आजची इडली एकदम छान बनली होती. आणि इडलीसोबत खाण्यासाठी ना मी चटणी बनवली होती आणि मला खरं सांगू सांबरच बनवायचं होतं. जे मी तुम्हाला लास्ट टाईमसुद्धा सांगितलं की मला लास्ट टाईमसुद्धा हे सांबर बनवायचं होतं, पण तेव्हा पण भाजीपाला नव्हता आणि आजसुद्धा भाजीपाला आणलाच गेला नाही. अहोंना दुसरंच काम निघालं त्यामुळे ते गेले ते काम करण्यासाठी आणि मला बोलले तू भाजीपाला घेऊन ये. मग अ, ऊन पण होतं बाहेर, मग मी पण कंटाळा केला, म्हटलं जाऊ दे आपण चटणीसोबतच खाऊया.
तर त्यानंतर मी छान आमचं जेवण वगैरे झालं आणि डायरेक्ट संध्याकाळीच मी शूट घेतलं. तर आज जसं मी तुम्हाला म्हटलं, आज आहे तुळशीचं लग्न, तर मग छान विठू रुक्माईची मी पूजा केली होती. थोडंसं सजवलं होतं पाकळ्यांनी. नंतर आली गॅलरीमध्ये, तर गॅलरीमध्ये ही माझी छान गोड अशी तुळस आहे. तर अ, तुळशीला पण सजवलं गेलंच पाहिजे की नाही. आता तुळशीचं लग्न म्हटल्यावर तिला सजवलंच गेलं पाहिजे. तर इथे मी तिला छान असं पाकळ्यांनी सजवलं. जी काही माळ आहे ना, तर ती मी दिवाळीलाच लावली होती. आणि ही जेव्हा मी तुळस बघायला गेली होती ना, तर अ, त्यावेळेला फक्त हे जे काही मोर आहेत आणि राधाकृष्ण आहे ना, ते बघूनच मला ही तुळस खूप आवडली होती. फक्त साईज याच्यामध्ये छोटी आणि मोठी होती, पण मी मोठीच आणली. म्हटलं एकदाच वस्तू होते ना, तर व्यवस्थित आणि मोठीच घेऊयात, म्हणून मी ही मोठी आणली होती. तर अ, तुळस छान आहे ना. आणि जे काही तुम्हाला ते फ्लॉवर्स दिसतायत ना रेड कलरचे, तर ते मी मागच्या दिवाळीला ॲक्रेलिक जे काही पेंट असतात ना, तर त्याने काढलेले आहेत आणि ते अजूनही गेले नाही आणि मी पण काढले नाही. छान दिसतात, म्हटलं राहून द्यावं. कधी रांगोळी काढली, नाही काढली, मग ते छान पण दिसतं. तर अ, छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली, छान दिवे लावले. ह्या ज्या काही तुम्हाला वरती माळी दिसतायत ना, त्या मी दिवाळीलाच लावल्या होत्या. गुलाबाला सुद्धा खूप छान असे फुलंसुद्धा आलेले आहेत. आणि तुम्हाला मला हे ग्रिलची जी काही टूर आहे ना, ती सुद्धा तुमच्यावर शेअर करायची आहे. अ, कदाचित नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर करेल बरं का, कशा माझ्या ग्रिल झाल्या, किती खर्च आला वगैरे, मी ते तुमच्यावर नक्की शेअर करणारच आहे. कदाचित नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ आपला तोच असेल कदाचित हां, किंवा मग दुसरा पण एखादा येऊ शकतो आणि त्यानंतर मी तो व्हिडिओ तुमच्यावर शेअरच करणार आहे. तर चला, इथे मी तुळशीची छान हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पूजा केली, धूपदीप दाखवला आणि छान असा नमस्कार केला. तुळशीचं लग्न काही आम्ही लावलेलं नव्हतं, फक्त पूजा केलेली आहे मी. त्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि त्यानंतर न आवडणारं काम पण खरंच हे जर काम आवरलेलं असलं ना, तर सगळी कामं झाल्यासारखं वाटतं. नाही तर मग सगळीकडे कपड्यांचा आणि कपड्यांचा पसारा असतो. ते म्हणजे कपड्यांच्या घड्या घालून त्यांना त्याच्या त्याच्या जागेवर ठेवणं. तर इथे मी ते पण काम करून घेतलं. कपड्यांच्या छान अशा घड्या घातल्या आणि त्यांना त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून दिलं. आमचे कपडे आमच्या क कपाटामध्ये आणि मुलांचे मुलांच्या आणि जे काही टॉवेल्स वगैरे आहे तर ते बाथरूममध्ये. तर इथे माझे कपडेसुद्धा व्यवस्थित लावून झालेले आहेत आणि अ, जे काही छोटी-छोटी कामं असतात, फोन चार्जिंगला लावणं किंवा मग इथे टेबलवर आहे ना माझं माईक वगैरे पडलेला असतो आणि माझा पेनड्राईव्हसुद्धा पडलेला असतो. तो पण माझ्या त्या पाऊचमध्ये ठेवून दिला. नाही तर मग श्लोक काय करतो, इकडे-तिकडे घेऊन अ, जातो आणि मग नंतर वेळेवर काही सापडतच नाही. म्हणून मग ते पण एक काम करून घेतलं. नंतर आली देवघरामध्ये. तर आता इथे देवघरामध्ये येण्याचं कारण असं आहे, की श्लोक आणि आरू म्हणजे सगळे तिघं जणं गेलेले आहेत थोडे बाहेर आणि मी त्याला बोललं, की "तू बॅग पॅक कर" आणि तेवढ्यात त्यांना फोन आला म्हणून ते तिघं गेले बाहेर. मग आरूचं चाललं, की "तूच माझी बॅग भरून दे आजच्या दिवस, मी लगेच येतो." तर इथे त्याने त्याचं टाईमटेबल जसं होतं तसे सगळे नोटबुक, टेक्स्टबुक वगैरे सगळं काढून दिलं. फक्त बॅगमध्ये मला ठेवायचं होतं आणि मला वाटलं, की बुक-बुक वेगळ्या ठेवूयात आणि नंतर टेक्स्टबुक ठेवूयात.
पण त्याने इतकं छान ठेवलेलं होतं टेक्स्टबुक आणि त्याच्यावर त्याची नोटबुक आणि असं छान काढून दिलेलं होतं. मला फक्त बॅगमध्ये ठेवायचं होतं आणि ते मी बघितलं, म्हटलं मुलगा आपला आता छान हुशार आणि मोठा झाला बरं का, छान बॅग भरतो. तर चला इथे मी त्याची बॅग छान अशी भरून घेतली. त्यानंतर कंपासमध्ये पण चेक करून घेतलं, की स्कूलमध्ये तो काय-काय घेऊन जातो, काही एक्स्ट्राचं तर घेऊन जात नाही ना. तर पेन, पेन्सिल, इरेजर सगळं आहे की नाही ते पण बघितलं आणि थोडंफार मुलांवर लक्ष ठेवायलाच लागतं. ते काय स्कूलला नेतात, काय नाही. तर अ, ह्या गोष्टींवर थोडीशी, थोडं जास्त नाही पण थोडंफार लक्ष ठेवायलाच लागतं. तर मी त्याची बॅग व्यवस्थित आता इथे भरून ठेवली. हे जे काही दोन नारळ तुम्हाला दिसतात ना, तर एक आहे ओवाळीचं आणि एक आहे ना घटाचं आहे. अ, लक्ष्मीपूजनला आपण जे काही कलश मांडतो त्याचं. तर अ, ते पण अजून इथेच पडलेले होते. तर ते पण इकडे किचनच्या गॅलरीमध्ये ठेवले. म्हणजे एकतर फोडून टाकूयात, नाही तर पाण्यामध्ये वाहून देऊयात यासाठी. तुम्ही त्या नारळांचं काय करता तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा, म्हणजे मला पण एक आयडिया येऊन जाईल. त्यानंतर मी आली किचनमध्ये आणि सकाळीच आहे ना मी जे अख्खे मूग असतात ना ते भिजत घातले होते, ते पण छान फुलले होते. म्हटलं चला आता याला पण आहे ना कपड्यामध्ये बांधून ठेवूयात, जेणेकरून सकाळी त्याला छान असे मोड येतील आणि सकाळची पण आपली भाजी होऊन जाणार. तर इथे मी त्याला छान व्यवस्थित पॅक करून दिलं. त्याला आता वरतून झाकूनच ठेवणार आहे. आणि सध्या मी ना खूप खूप म्हणजे खूपच कमी प्रमाणात पाणी प्यायला लागलेली बरं का. म्हणजे अ, आली आठवण कधी तर अ, किंवा मग खूपच तहान लागलेली ना तेव्हाच पाणी पिते. ही बॉटल जी आहे तर ती मी आणलेली आहे डीमार्टवरनं, जेणेकरून मी जास्त पाणी पिईल. आणि खरं सांगू तीन साडेतीन लिटर पाणी आपण हे पिलं आणि पिलंच पाहिजे, जेणेकरून आपली बॉडी जी आहे ना ती हायड्रेट राहते. हे मी लास्ट टाईम पण सांगितलं होतं एकदा. मी तुम्हाला सांगते तीन साडेतीन लिटर पाणी आपण पिलंच गेलं पाहिजे आपल्याकडनं. पण खरं सांगू मी सुद्धा पित नाही बरं का. माझ्याकडनं सुद्धा पिलं जात नाही. एखाद्या कामात असते, मग खूप तहान लागली तर पिते आणि मेन म्हणजे ना कंटाळा करते. कोण उठून तिकडे माठाकडे जाणार आणि पिणार वगैरे. पण खरं सांगू ही बॉटल जेव्हापासून मी वरती काढली ना तेव्हापासून निदान तिच्याकडे बघून तरी माझ्याकडनं मुश्किलने, मुश्किलने दोन लिटर पाणी पिलं जातं. सकाळी मी ही बॉटल भरून ठेवली की संध्याकाळपर्यंत दोन लिटर पाणी माझ्याकडनं संपलंच जातं मुश्किलने बरं का. म्हणजे येता-जाता तिला बघितलं की मग पिलं जातं असं आहे. मी कंटाळा करते बरं का पाणी प्यायचा, पण तुम्ही अजिबात कंटाळा करायचा नाही. दिवसाला तीन साडेतीन लिटर पाणी नक्की म्हणजे नक्कीच पिऊन घ्यायचा. तर चला जेवण झालेलं होतं आमचं आणि ती भांडे सगळे बेसिनमध्ये तसेच होते. बाकीचे छोटे-मोठे कामे मी करून घेत होती. कारण भांडे घासल्याशिवाय मी झोपतच नाही. मग आता भांडे पण मी इथे घासून घेतले आणि भांडे घासून संपवला माझा आजचा दिवस. व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया इंटरेस्टिंग डेली व्लॉग बरोबर.